गरमागरम कुरकुरीत डोसा तर सगळ्यांनाच आवडतो, पण प्रत्येक वेळी डाळ तांदूळ भिजवून त्याचं पीठ फर्मेंट करून डोसे बनवणे म्हणजे खूप वेळखाऊ आहे आणि पावसाळ्यामध्ये आंबवलेले पदार्थ खायला सुद्धा जड असतात. आज आपण पाहूयात पीठ न आंबवता फक्त 5च मिनिटात बनणारा मस्त कुरकुरीत ज्वारीच्या पिठाचा डोसा कसा बनवायचा आणि त्यासोबत मस्त चटपटीत चटणीसुद्धा पाहूयात. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये 1.5 वाटी ज्वारीचं पीठ घ्यायचं. यामध्ये त्याच वाटीने अर्धी वाटी रवा घ्यायचा. रवा बारीक मोठा कोणताही वापरू शकता, कारण मिक्सरला तो आपण बारीकच करून घेणार आहे. त्याच वाटीने अर्धी वाटी यामध्ये ताक घेतलेला आहे. ताकाऐवजी दहीसुद्धा वापरू शकता. सुरुवातीला अर्धी वाटी पाणी यामध्ये घेतलं. मिक्सरला फक्त 2 ते 3 वेळा हे फिरवून घ्यायचं आहे. पाणी गरजेनुसार घालायचं आणि या कन्सिस्टन्सीचं बॅटर हे करून घ्यायचं आहे. तर हे पहा, अजिबात यामध्ये गाठी शिल्लक राहत नाहीत. मस्त एकसारखं हे बॅटर बनून तयार होतं. एका भांड्यामध्ये हे बॅटर काढून घेतलं, यावरती झाकण ठेवायचं आणि आपली चटणी होईपर्यंत किंवा 10 मिनिटे हे असंच ठेवायचं. चटणी बनवण्यासाठी पॅनमध्ये 2 चमचे तेल घेतलेलं आहे. यामध्ये अर्धा चमचा जिरे घेतले, पाव कप यामध्ये शेंगदाणे घेतले. तेलावरती शेंगदाणे आपल्याला चांगले परतून घ्यायचे. घरी जर नारळ नसेल किंवा ताजं खोबरं नसेल तर या पद्धतीने अगदी झटपट ही चटणी बनवू शकता. शेंगदाण्यांचा हलकासा रंग आता बदललेला आहे. यामध्ये पाव वाटी डाळ घेतलेले आहेत, जे आपण चिवड्यामध्ये वापरतो ना तेच आहेत. 1 चमचाभर उडदाची डाळ घेतली, थोडीशी कढीपत्त्याची पाने, 2 ते 3 सुकलेल्या लाल मिरच्या घेतल्या. आता हे सगळं हलकासा रंग बदलेपर्यंत परतून घ्यायचं. गॅस बंद करायचा आणि हे पूर्णपणे थंड करून घ्यायचं. थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलं. 2 ते 3 वेळा सुरुवातीला हे फिरवून घेतलं. पाणी न वापरताच याची सुरुवातीला पावडर करून घ्यायची, म्हणजे डाळ आणि शेंगदाणे व्यवस्थित बारीक होतात. त्यानंतर यामध्ये चवीपुरतं मीठ घातलं, अगदी थोडीशी साखर घातली, थोडंसं यामध्ये पाणी घातलं आणि याची चटणी करून घेतली. या सगळ्या वस्तू आपण तेलामध्ये परतून घेतलेल्या होत्या, त्यामुळे ही चटणी अतिशय खमंग बनते. चटणीच्या फोडणीसाठी थोडंसं तेल गरम करून घेतलं. यामध्ये जिरे, मोहरी, कढीपत्त्याची पाने, थोडीशी सुकलेली लाल मिरची घेतली. थोडा वेळ हे तेलावरती परतून घेतलं. गरमागरम ही फोडणी चटणीवरती घेतली. मस्त चटपटीत आणि झटपट अशी ही चटणी बनून तयार झालेली आहे. या वेळेमध्ये हे बॅटर सुद्धा चांगलं भिजलेलं आहे. यामध्ये रवा जो ॲड केलेला होता या वेळेमध्ये रवा सुद्धा चांगला फुलला जातो. चवीपुरतं मीठ घालून चांगलं मिक्स करून घेतलं. इथे मी पाव चमचा इनो घेतलेला आहे, याऐवजी सोडा सुद्धा वापरू शकता. थोडंसं यावरती पाणी घेऊन हे चांगलं मिक्स करून घेतलं. इनो किंवा सोडा ऑप्शनल आहे, नाही वापरलं तरी सुद्धा डोसा चांगला येतो. फक्त जास्त जाळीदार बनत नाही, कमी जाळी सुटते, त्यामुळे थोडासा इनो इथे मी वापरलेला आहे, नाही वापरला तरी सुद्धा चालेल. तव्याला तेल लावून पुसून घेतलं आणि त्यानंतर पाणी शिंपडून ते सुद्धा पुसून घेतलं. म्हणजे तवा जर जास्तच गरम झाला असेल तर थोडंसं टेम्परेचर कमी होतं आणि हे बॅटर तव्याला चिकटून राहत नाही. आपण नेहमी बनवतो त्या पद्धतीने 1 ते 1.5 पळी हे बॅटर घ्यायचं आणि नेहमीप्रमाणे हे डोसे बनवायचे.
या बॅटरची कन्सिस्टन्सी तुम्ही पाहू शकता, शक्यतो अशीच ठेवायची. जितका डोसा हा पातळ असेल ना तितकाच जास्त कुरकुरीत बनतो. तुम्ही पाहू शकता याला मस्त जाळी सुटायला सुरुवात झालेली आहे. वरची बाजू पूर्णपणे सुकली की तूप किंवा तेल लावून घ्यायचं. डोसा पलटून घ्यायचा आणि दुसरी बाजूसुद्धा चांगली भाजून घ्यायची. हे पहा, आपण आंबवलेल्या पिठाचा जसा डोसा बनवतो तसाच हा डोसा बनलेला आहे. अगदी काही सेकंद दुसरी बाजू भाजून घ्यायची, म्हणजे डोसा सुद्धा मस्त क्रिस्पी व्हायला मदत होते. पलटून घ्यायचं आणि या पद्धतीने याचा रोल करू शकता. या पद्धतीने पीठ न आंबवता मस्त कुरकुरीत हा ज्वारीच्या पिठाचा डोसा बनवून तयार झालेला आहे. गरमागरम हा डोसा कोणत्याही चटणीसोबत चवीला खूप छान लागतो किंवा तूप लावून घेतलेलं असल्यामुळे असाच हा गरमागरम डोसा लहान मुलांना जरी खायला दिला तरी ते खूप आवडीने खातील. प्रत्येक डोसा बनवताना तव्याला तेल लावायची सुद्धा गरज लागत नाही. फक्त तवा जास्तच जर गरम झाला असेल तर फक्त थोडंसं पाणी शिंपडायचं, पुसून घ्यायचं आणि आपण नेहमी बनवतो त्या पद्धतीनेच हे डोसे बनवून घ्यायचे. मस्त जाळीदार हे डोसे बनवून तयार होतात. ज्वारीची भाकरी जर खायला आवडत नसेल किंवा मुलं ते आवडीने खात नसतील तर या पद्धतीने 5च मिनिटात या पिठाचा डोसा बनवू शकता. 1.5 वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं होतं, 9 ते 10 या आकाराचे डोसे बनवून तयार होतात. सकाळच्या घाईत नाश्त्यासाठी सुद्धा हे डोसे बनवू शकता किंवा मुलं शाळेतून ज्यावेळी घरी येतात त्यावेळी सुद्धा गरमागरम हे डोसे बनवून देऊ शकता. अतिशय पौष्टिक आणि पचायला हलका हा डोसा बनवून तयार झालेला आहे. मस्त गरमागरम कुरकुरीत डोसा जर खायचा असेल पण डाळ तांदूळ भिजवायला जर वेळ नसेल तर या पद्धतीने ज्वारीच्या पिठाचे डोसे नक्की बनवून पहा आणि त्यासोबतच ही चटपटीत चटणीसुद्धा बनवून पहा, चवीला अतिशय छान बनते. तर हे पहा, डोसे थोडेसे थंड झालेले आहेत तरीसुद्धा मस्त कुरकुरीत आहेत. मस्त कुरकुरीत, स्वादिष्ट आणि पौष्टिक असे हे डोसे बनवून तयार झालेले आहेत. रेसिपी नक्की ट्राय करा.